हं?
येणाऱ्या पंचायत समितीच्या आणि जे झेडपीच्या इलेक्शनच्या बाबतीत तुम्हाला काय वाटतं, सध्या वारं कुणाचं आहे?
हां, रणजित दादाचं आम्हाला तीच पाहिजे आणि आम्हाला लाडक्या बहिणीचं पैसे चालू व्हावं असं आमची अपेक्षा आहे, कारण आमच्या गावाला ही दुष्काळच म्हणायचं. आता पाणी नाही प्यायला.
बर, पाण्याचा प्रश्न सुटला पाहिजे.
हं. मग पाणी पाहिजेच ना आपल्याला, पाणी आहे तर सगळं करणार आम्ही. हां, कामाला जायचं लोकांच्यात म्हणल्यावर ना.
अगदी बरोबर, अगदी बरोबर.
नाही झालं.
नाही झालेलं आहे. तुमचं काय मत आहे?
आत्ता बी जे पी सरकार आल्यापासून चांगलं चाललं आणि आत्ता प्रश्न म्हणजे लाईटचा, दिवसा लाईट पाहिजे.
बर बर बर
बाकी बी जे पीनं भरपूर काय केलं केल्यात, बाकी नाही दुसरं काहीच होऊ शकत नाही.
बरोबर,
त्यांच्या ह्यात काय झालंच नाही.
ठीक आहे. बरं. येणाऱ्या पंचायत समिती समिती आणि ह्याच्या इलेक्शन संदर्भात तुमचं काय म्हणणं आहे? येणाऱ्या इलेक्शनसाठी तुम्हाला काय वाटतंय की वारं रणजितदादा येतील, रामराजे का नाही येणार असं म्हणतोय?
बी जे पीच येणारच, रणजितदादाच. हो, कामच केलं नाही तर येणार कुठून? त्यांना नुसते चार लोक धरलेत गावातले बस, बाकी सगळे असे सोडून दिलेत.
त्यांच्याकडून काहीच काम झालेलं नाही.
नाही, विकास म्हणजे आता काय आहे, पहिलं असंच गेला सगळं, आमदारानं काय एवढं लक्ष नाही दिलं. पण आता हे नवीन आमदार झाल्यापासून त्याची योजना चालू झाली आणि त्यातून पण आम्हाला कसं पाहिजे हे रातचं आम्हाला ते मागच्या आठवड्यात मी रातच्या सहा वाजेपर्यंत का साडे दहाला जी लाईट आली, सहा वाजेपर्यंत थंडीचं आणि ह्यातून रातचं हिरचं भिजवायचं किती अवघड आहे ना.
बरोबर,
त्यासाठी आम्हाला पाणी लाईट तरी पाहिजे ना दिवसाची.
दिवसा लाईट मिळाली पाहिजे अशी अपेक्षा आहे तुमची.
हां, दिवसा पाहिजे आणि सगळं म्हणजे विकास आता होत चालला आहे, पण अजून चांगला विकास व्हायला पाहिजे ना. शेतकऱ्याचा लय म्हणजे हे ना.
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे जे आता काही इलेक्शन लागणार आहेत त्याबाबत तुम्हाला काय वाटतंय की कोणाचं वार आहे, रामराजे की रणजितदादा?
नाही, आता हे काय रणजितदादाचं म्हणजे काय नवीन वारे म्हणजे चांगलं वारे आहे. आणि का कर्तबगार म्हणजे कामं पण चांगली, ते कर्तबगार आहे, नेता पण चांगला आहे ना.
बरोबर
त्यामुळं ना आता हे आता आपले भाऊ पण त्यांची सून उभी राहिली, ती पण चांगलं आहे. म्हणजे कर्तृत्वान आहे ते. नवीन नवीन जे असतं का नाही प्रोसमध्ये असतं ना, जुनं ते जुनं जुनं काही एवढं लक्ष देत नाही ना.
बरोबर,
नवीन कसं ऐकलं ते कामं तरी करतील ना.
ठीक, धन्यवाद.
हो.
नाही.
विकास झालेला नाही असं तुमचं म्हणणं आहे.
हो, पाणी मिळत नाही, काय नाही आम्हाला, लाईट मिळत नाही.
बरं.
हां.
लाईटची गैरसोय, पाण्याची पण गैरसोय, पाण्याचा प्रश्न सुटलेला नाही.
हो, पाणी तर गावातलं मिळतच नाही आम्हाला.
बर बर.
हं.
आता सध्या जी झेडपीचं आणि अं, ह्याचं ब- पंचायत समितीचं इलेक्शन चालू होतंय, त्या संदर्भात तुमचं काय म्हणणं आहे?
हां,
ते सध्या वारं कुणाचं आहे?
भाजपचं.
तर मी सांगतो, पाठीमागं आमचा तर विकास झालेला तर नाही, काहीच काहीच नाही. आता एक परी हो का, आताशी एक देऊळ झालेलं आहे. पाण्याचा तर काय विषयच नाही. आता कॅनेला पाणी आलेलं आहे, पण ते काय आमच्या भोवतं पोचू शकत नाही आम्हाला पाणी. आम्हाला सगळं खांद्यावर न्यायला लागतं पाणी, पूर्ण टोटल पाणी सगळं खांद्यावर न्यायला लागतं. काय आता घरी पाणी भरायचं म्हटल्यानंतर इथने कावड्या घ्यायच्या की घरी नेऊन वतायचं.
बर,
काय?
पाणी नाही त्याला. आता पाणी नाही तर मला काय म्हणायचं मग? मग त्यातून माझा एक उद्देश आहे या की सगळं जर गोष्टी करायच्या म्हणल्यावर हे होत नाही. पण आता एक आहे या, आता हे का आता शेवटी कुणी असलं तर त्याच्याशी आपल्याला घेणं देणं नाही. शो येईल किंवा तो येईल हे आपण सांगू शकत नाही.
हं. बर.
काय शिव आला तरी चांगला आहे, तो आला तरी चांगला आहे, चांगला आहे. पण कुणी येऊ द्या, पण काम करा.
नाही झालं.
का?
का म्हणजे तर पार्टी रणजित आशीवर काय काम होणार नाही ते.
बर. तुमचं काय मत आहे?
आमचं मग ते आता पा- या पंचायत समिती जिल्हा रणजित दादा लागायला पाहिजे, आपल्याला यायला पाहिजे.
नाही, काही विकास झालेला नाही. पाण्याचं राजकारण चालू आहे. आम्ही पाणी आणलं, आम्ही हे केलं, आम्ही ते केलं. आमच्यासारखे मुलं अशीच फिरत आहेत. आम्हाला काही नोकऱ्या नाहीत, काही नाही. त्यामुळं नोकरीची आमची ही करावी अशी अपेक्षा आहे.
विकास झालाय पण काय अगदी म्हणावा असा इतका झालेला नाही.
बर.
म- म्हणजे सामान्याच्या दृष्टीनं तर झालेला नाही.
बर.
माझ्याच आता वैयक्तिक अ, घरकुलाचं माझं नाव कट झालं. <laughs>
घर घरकुलाचं नाव कट झाले.
माझं क कट झालं. मी भूमिहीन आहे.
बर. तरी पण
आणि चांगल्या चांगल्या लोकांची घरकुलं झाले, कामं चालू आहेत आता. म्हणजे आम्ही ज्यांच्या संघ होतो पंधरा वीस वर्ष, त्यांनी आमच्यासाठी काय केलं मग, असा मी प्रश्न विचारायला वा- का वाटतंय ना आम्हाला, त्यांना विचार विचारावाच की आमच्यासाठी तुम्ही काय केलं.
बरोबर. बरोबर.
गावाचा काहीच विकास झाला नाही.
मागच्या वीस तीस वर्षात
नाही नाही काहीच झालं नाही.
आता विकास जर समजा तुमचं मत आहे की व्हायचं असेल तर तुमचं स्वतःचं मत काय आहे की येणाऱ्या पंचायत समितीच्या आणि झेडपीच्या इलेक्शनला जास्त करून तुमचं कुणाकडे सहभाग आहे, कुणा कुणाकडे कल आहे आता सध्या?
नाही, आपला क- सगळा कल रणजितदादाकडे.
नमस्कार.
झेडपी आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या भागात सध्या हवा कुणाची आहे?
अ, सध्या हवा मान्य श्री खासदार, माजी खासदार रणजितदादा यांचीच हवा आहे.
बर.
विकासाच्या बाबतीत बोलायचं म्हणलं तर एक तर एस टीचा मेन प्रॉब्लेम, लहान मुलाच्या गैरसोयी जास्त प्रमाणात होती, मेन प्रॉब्लेम हा.
बर.
प्लस परत लाईटीचा प्रॉब्लेम. लाईट चोवीस तास भेटली तर शासनाचा आभारी आहे आम्ही, पण लाईट ही चोवीस तास भेटली पाहिजे शेतकऱ्यासाठी तरी, हा मेन मुद्दा.
बर. बरोबर. बर.
प्लस ही खेडोपाडी जी रस्ता नाही ठराविक ठिकाणी, तो रस्ता झाला पाहिजे.
बरोबर.
ही आमची मेन समस्या आहे, दुसरं आम्हाला काही नको.
येणाऱ्या झेडपी आणि पंचायत समितीच्या इलेक्शनच्या बाबतीत तुम्हाला काय वाटतं की कुणाची हवा राहणार आहे बाबा, रणजित दादा की रामराजे?
नाही, दोन्हीची हवा तशी दोन्हीची बी आहे, तसं सांगता येत नाही कोणाची हवा चालेल.
बर.
मला असं वाटतं रणजितदादाची कामं चांगली आहेत.
बर.
होतकरू माणूस आहे, एक नंबर.
बर. बर.
शिवाय धडाडीचा नेता आहे.
बरोबर.
आमच्या गावाला गरज त्या लोकांची आहे, जे काम करतो ना त्याची आम्हाला गरज आहे.